नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर स्मिता पाटील लिखित कादंबरी मातीला पंख फुटताना, प्रकरण पंधरावे. बघता बघता परीक्षा जवळ आली होती. मी माझा अभ्यास मन लावून करत होते. सुदैवानं बघून गेलेल्या स्थळांचा काहीच निरोप आला नव्हता, त्यामुळं मला शांतपणे अभ्यास करता आला. परीक्षेचं केंद्र तालुक्याच्या गावाला आलं होतं. मी आणि आबा परीक्षेचं केंद्र असलेली शाळा बघून आलो. माझे एक एक पेपर सुरू झाले. भावड्या मला पेपरला न्यायला सोडायला येत होता. पेपर सुरू असताना सुपरवायझरमध्येच धमकी द्यायचे, कुणाकडं कॉप्या असतील तर बाहेर ठेवा, आज स्कॉड येणार आहे. सुपरवायझर सरांनी असं म्हटलं की माझ्याकडे एकही चिठ्ठी नसली तरी मला काळजात धडधड व्हायची. कसं तरी करून परीक्षा संपली. सगळे पेपर छान गेले आणि उन्हाळ्याची सुट्टी लागली. तायडी पुरीना घेऊन सुट्टीला आली होती. पुढच्या काळजीनं माझा जीव झुरत होता. सांगलीच्या स्थळाचा कधी बी निरोप येईल, होकार आला तर माझं काय होईल, विचार करून डोक्याचा भुगा होत होता. कुठेतरी वाचलेल्या या ओळी आठवल्या. डोंगराला आग लागली दिसतंय समद्यांना, इथं काळीज जळून खाक झालं दिसतंय कोणाला. आईला बी नाही, बापाला बी नाही. दहावीनंतर मला शिकता येईल की नाही या एकाच विचारानं काळीज पोखरत होतं. इतक्यात मागे बघून गेल्या सांगलीच्या स्थळाचा होकार आला. माझी आणि तायडीची त्यावेळीची कल्पना फेल गेली होती. तिकडच्यांनी होकार कळवला होता. पंधरा दिवसांनी ते सुपारी फोडायला येणार होते. नानांना आजीला हे स्थळ भारी पसंत होतं. हुंडा नको, पोरगी आणि नारळ द्या असं त्यांचं म्हणणं होतं. एकूणच हे लग्न पक्कं होणार हे मला कळून चुकलं होतं. मला आता माझ्या स्वप्नांना विसरून जावं लागणार. खूप शिकायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं, नोकरी करायची, माझा स्वतःचा बंगला असेल, गाडी असेल, मी आबांचं कर्ज फेडीन, हे घर परत एकदा बांधेन, भावड्याला मदत करीन, तायडीच्या पोरींना शिकवीन. सगळं सगळं संपलं होतं. सगळ्यावर पाणी पडलं होतं. आता लक्ष्मीचं झालं तेच माझं होणार. जे तायडीच्या वाट्याला आलं तेच माझ्या वाट्याला येणार. आता असंही वाटोळच होणार आहे, तसंही वाटोळच होणार आहे. दुसऱ्यांकडून होण्यापेक्षा माझं मीच का करू नये? जाऊ दे, नाहीच मला जगायचं. मी स्वतःलाच संपवून टाकीन.
ज्या आयुष्यावर माझी सत्ता नाही ते आयुष्य पाहिजे तरी कशाला? मी चित्रकलेची वही काढली. सुनीताईंनी काढला मी रंगवलेला मोर बघितला. माझ्या डोळ्यातलं पाणी टपटप चित्रावर पडत होतं. मोराचे सगळे रंग पाण्यानं पुसले जात होते. मला होकार आल्याचं कोणी सांगितलं नव्हतं, पण माझ्या कानावर ते आलं होतं. आजकाल मी बरीच तणावाखाली होते. मला जेवण जात नव्हतं. माझी तहान भूक हरवली होती. डोळ्यांखाली काळी वर्तुळ आली होती. रात्री तायडी आईला विचारत होती, आई, गौऱ्याला कोणी सांगितलं का काय ग? आई म्हणाली, नाही ग बाई, मी तर अजून तिला काय बी बोलली नाही. तायडी म्हणाली, पण तिला कळल्यासारखं वाटतं या, तिचं कशात बी लक्ष नसतंय, एकटक कुठंतरी बघत बसती. तायडे, तूच तिला विचार, तिच्या मनातलं काढून घे. तायडी आणि आईचं बोलणं सुरू होतं. मी गाढ झोपेचं नाटक करून सगळं ऐकत होते. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तायडीनं मला विचारलं, गौरे, खरं सांग काय झालंय तुला? तुला माहीत आहे तायडी मला काय झालंय? म्हणजे तुला सगळं कळलंय तर? मी आणि आई तुला हळूहळू सांगणारच होतो. अगं, सांगलीची माणसं सोन्यासारखी आहेत. त्यांच्यापुढं आबाने अट ठेवली या, पोरगी पुढे शिकवणार असेल तरच तुमच्या घरी देतो म्हणून. ती बी माणसं तयार झालीत. आम्ही पोरला तिला पाहिजे तिथंवर शिकवू, आम्ही आडकाठी करणार नाही. बघ गौरे, तुझं शिक्षण पुढं सुरू राहणार हाय, माणसं चांगली आहेत. मला बी वाटतंय तू विचार करावास. तायडे, तू बी लगेच भुललीस? हे तर जन्म दिले आई बाप ऐकत नाहीत, मग सासरचे काय डोंबल ऐकतील? लग्नानंतर सुनेच्या रूपात घाण्याला जुंपायला आयतं माणूस मिळतं, त्याचं कोण लाड करल, कोण शिकवल? जिथं आई बाप जन्म दिलेल्या लेकरांचा विचार करत नाही तिथं सासू सासऱ्यांचा काय भरोसा? गौरा, तू काय विचार करतीस? ती माणसं चांगली आहेत, बघ आणखी विचार कर. मी मानेनं हो म्हटलं आणि धुणं धुवायला गेले. आनंदीचं अशी अट ठेवून लग्न केलं तिच्या बापानं. वर्षभरात तिला दिवस गेले. आता बसली आहे पोराला खेळवत. कुठलं शिक्षण आणि कुठलं काय, काही उपयोग नाही. मी तडफडत होते, जीवनाला कंटाळे होते. आता मला जगायचं नव्हतं.
तायडी माझ्यावर लक्ष ठेवून होती. मी जीवाचं काही बरं वाईट तर करणार नाही ना, या धास्तीनं तीही घाबरून गेली होती. मी जिकडं जाईल तिकडे येत होती. आडपडद्यानं मला ती काही बाई सांगत होती. गौरा, माणसाच्या आयुष्यात अडीअडचणी संकट येणारच ग. सगळंच आपल्या मनासारखं नसतं होत. किती बी अडचणी आल्या तरी त्याला तोंड देण्यातच खरं आव्हान असतं. तायडी सतत माझ्या मागे मागे येत असल्यामुळे माझी पंचायत होत होती. मी कधी दोर शोधत होते, कधी कीटकनाशक शोधत होते, पण मला काही सापडत नव्हतं. मला आता आजीचा, नानाचा, आबांचा, आईचा आणि तायडीचा बी लई राग येत होता. कोणावर राग काढून आता काय फायदा? आपणच ठरवावं काय करायचं ते. काही केल्या आज द्राक्षावर फवारायचं औषध तरी शोधायचं, नाहीतर उंदराचं औषध तरी शोधायचं, पण आता नाही जगायचं. मी दोन दिवस हे सगळं शोधत राहिले. घराचा कोपरानं कोपरा पिंजून काढला. तेव्हा एका पुडीत उंदीर मारायच्या औषधाच्या वड्या दिसल्या. त्या बघून मला किती भारी वाटलं. आता याच माझ्या मुक्तीचा मार्ग. मी रात्री त्या लपवून आणून माझ्या कंपासात ठेवल्या. रात्रीची जेवणं झाली, सगळी निजानीज झाली. आजीला जरा बरं वाटत नव्हतं म्हणून काकी आणि नाना आज इकडच्याच घरी मुक्कामाला होते. तायडी माझ्या खोलीतच झोपली होती. तिला गाढ झोप लागली होती. चिठ्ठी लिहावी आणि मग कंपासातून वड्या काढून त्या पाण्यात विरघळून घशाखाली कशाबशा ढकलाव्यात असा विचार केला आणि लाईट बंद केली. शेवटचा निरोप घेण्याआधी सगळ्यांना डोळं भरून बघून घ्यावं असा विचार करून आई झोपली होती त्या खोलीत गेले. आईवर माझा लई जीव, तिचा बी माझ्यावर लई जीव. ती माझ्यात तिच्या आईला बघायची, सगळ्यात जास्त माझा लाड करायची. तिचं सगळं आयुष्य गुरांसारखं राबण्यात गेलं. मला तिच्या कष्टाची फुलं करायची होती. तिला माझ्याकडे नेऊन राणीसारखं ठेवायचं होतं मला. तिच्याकडे डोळं भरून पाहिलं. तिला जाणवणार नाही याची काळजी घेत तिच्या पायाला हात लावून नमस्कार केला. मनात तिला म्हटलं, माझ्या पायावर उभी होऊन लग्न करून नवरी होऊन मला आशीर्वाद घेणारच होते, पण हे आपल्या दैवात नाही. उद्या तुला मी दिसणार नाही आणि दिसले तरी तरी निष्प्राण असेन मी. खूप स्वप्न बघितली होते. शिकून सवरून तुला सुख द्यायचं होतं. तुला तुला नवी साडी घ्यायची होती. पहिला पगार तुझ्या हातात ठेवायचा होता मला. पण ते आता माझ्या माझ्या आणि तुझ्याही नशिबात नाही. मला मा माफ कर आई, मला माफ कर.
आजीचा निरोप घेऊन मी आजी आणि काकू जिथे गाढ झोपल्या होत्या तिथे गेले. आजीला मनात म्हटलं, आजे मला माफ कर, मी तुला लई त्रास दिला, पण तरीही माझा तुझ्यावर जीव होता. तू घरात नसलीस की घर खायला उठायचं. माझ्या चुका पदरात घाल, मला माफ कर. काकीलाही म्हटलं, काकी तू रागाला जाऊ नकोस, मला क्षमा कर. दोघींनाही मनातल्या मनात नमस्कार केला. मला माफ करा अशी विनवणी केली. दोन्ही डोळ्यांतल्या धारा आवरत मी, आबा, नाना, भावड्या जिथं झोपले होते तिथं आले. आबांकडे डोळं भरून पाहिलं. पुन्हा ते कधीच दिसणार नव्हते. मी त्यांना म्हटलं, आबा मी तुमचं कर्ज फेडणार होते, तुमचा आधार होणार होते. मला तुम्हाला सुखात समृद्धीत पाहायचं होतं, पण मी काहीच करू शकले नाही. आबा मला माफ करा. भावड्या, या तुझ्या वेड्या बहिणीला माफ कर. कितीदा भांडलो आपण. मी कधी कधी तुझे दणके सुद्धा खाल्ले, पण आता कधीच नाही भांडणार तुझ्याशी. तुझ्या दिदीला माफ कर. मी आता नसले तरी तू खूप खूप शिक, नोकरी कर, आबांचं कर्ज फेड, शेती करून तू तरी आयुष्याची माती करू नकोस. नानांना पण गाढ झोप लागली होती. नाना मला क्षमा करा, तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी लग्न करून सासरी जाऊ शकले नाही. मी तुमचं ऐकलं नाही. येते मी. पुन्हा सगळ्यात शेवटी खोलीत आले. तायडीकडे बघितलं तेव्हा मात्र माझ्या आसवांना आवरणं मला कठीण झालं. माझ्या सुखात सुखी होणारी आणि माझ्या दुःखात होरपळून जाणारी, मला समजून घेणारी ती एकटीच तर होती. आज तिला चकवा देऊन तिला मनातलं काही न सांगता मी हे पाऊल उचलत होते. मी चिठ्ठीत प्रत्येकाला काही ना काही लिहिलं होतं. काकूची, आजीची माफी मागितली होती. आता उद्या माझ्या अंत्यविधीचा शेवटचा त्रास मी सगळ्यांना देणार होते. लक्ष्मीसारखी मी नव्हते, सगळ्यांचा विचार करून स्वतःचा बळी देणारे. तसा तिनं तो देऊनही ती संसारात सुखी नव्हती आणि तिच्या सुखी नसण्याने तिच्या घरातलेही सगळे दुःखीच होते. काय उपयोग झाला तिच्या बलिदानाचा? माझे आई बापही माझ्या निर्णयामुळे दुःखीच होतील, पण हळूहळू सारं विसरून जातील. मी शेवटचा नमस्कार करताना जे साऱ्यांशी बोलले तेच मी चिठ्ठीत लिहिलं होतं. चिठ्ठी पूर्ण होतच होती, इतक्यात तायडी जागी झाली पुरीच्या आवाजाने. तिचं लक्ष माझ्याकडे गेलं. ती दचकून उठली, पटकन माझ्याकडे आली आणि तिनं हातातली चिठ्ठी हिसकावून घेतली.
चिठ्ठी वाचून ती रडू लागली. मीही रडू लागले. तिनं मला जवळ घेतलं. गौरा, हे काय करत होतीस? असं करावं असं तुझ्या मनात तरी कसं आलं? तू काय खाल्लं तर नाहीस ना तू? खरं सांग, खरं सांग, काही औषध बिवषध घेतलं नाहीस ना? माझी शपथ आहे तुला, खरं सांग. तायडी रडत रडत विचारत होती. माझ्या दोन्ही खांद्यांना धरून पुन्हा पुन्हा विचारत होती. मी तिला घट्ट मिठी मारली आणि सांगितलं, खरंच नाही घेतलं ग काही औषध, पण पण आता घेणार होते. मी उंदीर मारायचं औषध कंपासमधून तिला काढून दाखवलं. तिनं पटकन स्वतःकडे घेतलं आणि ती बोलू लागली. का काय असं पाऊल उचलायचं ठरवलंस गौरा? का? अगं मरणं सोपं असतं, जगून संकटांना तोंड देऊन पुढं जाणं अवघड असतं. आत्महत्या भ्याडपणा असतो, जगायला मात्र हिंमत लागते. आल्या प्रसंगाला सामोरं जायला धाडस लागतं. ते ज्याच्याजवळ असतं तोच माणूस म्हणून ओळखला जातो. आजवर किती बायका कसल्या कसल्या संकटातून तरुण गेल्या, त्यांनी कधीच असा विचार केला नाही. त्या अरुणिमा सिन्हाचं उदाहरण तूच सांगितलंस ना मला. तिचं स्वप्न तुटलं म्हणून तिनं केली का आत्महत्या? कितीतरी लोकांच्या नशिबात सगळं मनाविरुद्ध होतं, ते का लगेच आत्महत्या करतात? पण पण मी तरी काय करू? शिकण्याचं माझं स्वप्न मातीत गेले. आता लग्न झाल्याशिवाय राहणार नाही, आणि लग्नानंतर कोण शिकवणार आहे मला? या आयुष्यावर माझी सत्ता नाही. हे आयुष्य काय कामाचं? त्यापेक्षा मेलेलं बरं नाही का? गौरा, तुला नाही ना लग्न करायचं? तू घरातून पळून जा. तुझ्या शाळेत त्या पाहुण्या मॅडम आल्या होत्या ना, त्यांचा अनाथाश्रम आहे ना, त्यांच्याकडे जा. पत्ता तर तुझ्याकडे आहेच. माझ्याकडे अडीनडीला लागतील म्हणून ठेवलेले हे हजार रुपये आहेत, ते तुला देते. सकाळी सहाला पुण्याची गाडी आहे. तू गुपचूप संडासला जाण्याचा बहाणा करून बाहेर पड. शाळेचं दप्तर घे, त्या दप्तरात कपडे भर, तोंडाला रुमाल बांध. घरात थोडा चिवडा आहे, तो तुला देते. तो घेऊन तू लवकर घरातून बाहेर पड. पुण्यात उतरल्यानंतर रिक्षा करून आश्रमात जा. त्या मॅडमना तुझी सगळी कहाणी सांग. तिथंच राहा. खूप खूप शिक, पण आत्महत्या करू नकोस. आज ना उद्या मी मोबाईल विकत घेईन, असं त्यांनी सांगितलं आणि रिक्षा सुरू झाली. अवतीभोवती नजर टाकली. खरंच पुणे किती सुंदर होतं. मला इथं शिकायला मिळालं तर किती छान होईल. आश्रमासमोर रिक्षा उभी राहिली आणि माझ्या विचारांची शृंखला तुटली. मी आश्रमाच्या समोर आले. बाहेर रखवालदार होता. माझं पाय भीतीनं कापत होतं. मला खूप टेन्शन आलं होतं.
रखवालदारानं माझी विचारपूस केली. त्यानंतर तिथल्या रेक्टर मॅडमकडे पाठवलं. त्यांनी प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. नाव काय, कुठून आलीस, इथे कशी आलीस, का आलीस, घरी कोण कोण आहे, घरच्यांना हे माहीत आहे का? मी सगळ्या प्रश्नांची खरी खरी उत्तर दिली. एक तासाने मला हव्या त्या मॅडम येणार होत्या. तोपर्यंत मला एका खुर्चीत बसून राहायला सांगितलं. मी बसले होते. एक तासानं मुख्य मॅडम आल्या. त्यांनी केबिनमध्ये मला बोलावून घेतलं. त्यांनी बरेच प्रश्न विचारले. त्यांनाही मी सगळं खरं खरं सांगितलं. आत्महत्येच्या प्रयत्नाबद्दल सुद्धा सांगितलं. त्या पहिल्यांदा माझ्यावर खूप रागावल्या. नंतर त्यांनी मला जवळ घेतलं आणि समजावून सांगितलं. अर्चनाताईंचा फोन नंबर त्यांना दिला. त्या मला म्हणाल्या, तू फार मोठी चूक केलीस. असं पळून येणं अतिशय चुकीचं आहे. तुझ्या घरच्या सर्वांची काय स्थिती झाली असेल जरा विचार कर. तू मला फोन करायचा होतास, मी आले असते तुझ्या घरच्यांना समजवायला. तुझ्या आत्महत्येचा प्रयत्न तर अत्यंत चुकीचा होता. जीवन अनमोल असतं, असा अविचार कधीच करायचा नसतो. संकट आल्यानंतर त्याला जिद्दीनं तोंड द्यायचं असतं. त्यांनी मला अर्चनाताईंचा फोन लावून दिला. अर्चनाताईंनी मला घरी जे घडलं ते सविस्तर सांगितलं. अर्चनाताई तायडीच्या संपर्कात होती. सकाळी नऊ वाजेपर्यंत कोणाच्या काही लक्षात आलं नाही. कदाचित मी तब्येत बरी नसल्यानं झोपून राहिले असेल असंच सगळ्यांना वाटलं. नंतर मात्र आई खोलीत आली. मला हाका मारू लागली. मी कुठंच दिसेना म्हणून तिनं आधी तायडीला विचारलं. तायडी म्हणाली, अगं मला गाढ झोप लागली होती, मला काहीच माहीत नाही. काल गौरा मला तिच्या मैत्रिणीकडं अंकिताकडं तालुक्याच्या गावाला जाणार आहे असं म्हणत होती, पण मी तिला जाऊ नकोस असं म्हटलं होतं. कदाचित ती अंकिताला भेटायला गेली असेल. आईनं मग भावड्याला अंकिताच्या घरी पाठवलं. भावड्या घरी परत आला. त्यानं अंकिताकडे गौरा गेली नाही असं सांगितलं. त्यानं हे ज्यावेळी सर्वांना सांगितलं त्यावेळी सगळ्यांनी सगळीकडे शोधायला सुरुवात केली. लक्ष्मीच्या घरी, शेजारी पाजारी सगळीकडे भावड्या जाऊन आला. माझ्या सगळ्या मैत्रिणींच्या घरी भावड्या आणि नाना जाऊन आले. मी कुठेच सापडेना तेव्हा त्यावेळी मात्र सगळ्यांचं धाबदन आणलं. मला लग्न नको होतं. मी नक्की जीवाचं बरं वाईट केलं असावं या शंकेनं सगळ्यांना घेरलं. मग आजूबाजूच्या सगळ्या विहिरी शोधल्या. सगळ्या शेतातून रानातून मला माणसं शोधत होती. आई तायडीला पुन्हा पुन्हा विचारत होती. मला खरंच काही माहीत नव्हतं असं तायडी पुन्हा पुन्हा रडून सांगत होती. आईही रडत होती. आजी मध्येच बोलली, गेली असेल कोणाचा तरी हात धरून. तेव्हा आई तिच्यावर जोरात ओरडली, काय तोंडाला येईल ते बरळता? जिभेला काही हाडबीड आहे का नाही? माझं लेकरू असलं नाही, ते कधीच असं करणार नाही. काकी पण आजीला ओरडली, तुम्ही जरा तोंड बंद करा त्या. आई जोर जोरात रडू लागली. तिला आवरणं कठीण झालं. कुठं असेल माझे लेकरू, काय करत असेल? उगीच तिच्या मनाविरुद्ध तिच्या लग्नाचा घाट घातला. आईला सगळी समजावत होती. सगळ्या नातेवाईकांना आडपडद्यांना फोन करून विचारलं. मी कुणाकडंच नाही म्हटल्यावर सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळालं. घराची अब्रू जाईल म्हणून कोणी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली नाही. अर्चना ताईच्या नवऱ्याचा मित्र तालुक्याच्या गावात पोलीस निरीक्षक होता म्हणून तिला सगळं सांगते, तक्रार न करता शोधायला लावते असं म्हणून नानाच्या फोनवरून अर्चना ताईला ताईनं घरातलं सगळं सांगितलं होतं. घरात सगळी सुन्नपणे बसून होती. आबा नाना मात्र सगळीकडे शोध घेत फिरत होते. काही पण करा, माझ्या लेकराला शोधून आणा. तिला सांगा तुला किती शिकायचं एवढं तेवढं शिक, नाही तुझं लग्न करणार, घरी ये. गौरा आल्याशिवाय मी तोंडात पाणीसुद्धा घेणार नाही. आईनं गहीवर मांडला होता. सकाळपासून खरंच तिनं पाणीसुद्धा पिलं नव्हतं. आईचं हाल बघवत नव्हतं. ताईला हे सगळं सहन करणं कठीण जात होतं, पण तिनं एकही शब्द तोंडातून काढला नाही. आबा आणि नाना शोधून शोधून थकून घरी येऊन बसले होते. दोघांनाही प्रचंड पश्चाताप होत होता. पुरीच्या मनाविरुद्ध आपण असं करायला नको होतं. पुरीनं काही जीवाचं बरं वाईट तरी केलं नसेल ना, या विचारानं त्यांचं काळीज पोखरत होतं. अर्चनाताईनं मला सगळं सांगितलं. मॅडम मला म्हणाल्या, ऐकलंच ना, तुझ्या घरच्यांची किती वाईट अवस्था झाली आहे ती. कशासाठी तू हा निर्णय घेतलास? पण माझाही नाईलाज होता हेही त्यांनी समजून घेतलं. त्या मला म्हणाल्या, तू काळजी करू नकोस. तुझं वय अठरा पूर्ण नाही, त्याआधी लग्न लावून देणं हा कायद्यानं गुन्हा आहे. मी तुझ्या घरच्यांना आधी समजावून सांगेन. त्यांनी तसे नाही ऐकले तर कायद्याचा बडगा दाखवेन. मी तुला शब्द देते, तुझे लग्न तुझ्या मनाविरुद्ध होऊ देणार नाही. पण बाळा, मला तुला इथं ठेवून घेता येणार नाही. आजच मी तुला तुझ्या घरी सोडणार आहे. तू काळजी करू नकोस, मी समजावेन घरच्यांना. नंतर मला त्यांनी जबरदस्तीने जेवायला बसवलं. मी कसेबसे चार घास खाल्ले. जेवण झाल्यावर मॅडम मला गाडीत घेऊन घरी निघाल्या. मला घरच्यांची अवस्था ऐकून माझ्या कृत्याचा पश्चाताप होत होता. मी कधी एकदा आईला भेटेन असं झालं होतं.
घरी पोचायला संध्याकाळचे सहा वाजले होते. घरात प्रचंड सन्नाटा होता. दारात गाडी वाजली तसे नाना बाहेर आले. मॅडम माझ्या हाताला धरून खाली उतरल्या. मला बघितलं आणि सगळ्यांना आनंद झाला. मी पळत पळत आईकडे गेले. मी तिच्या गळ्यात पडून रडू लागले. आईनं मला मिठीत घेतलं. खूप सगळे पापे घेतले. कुठं होतीस ग गौरा, असं विचारत ती रडतच होती. ताडी डोळ्यांतून आसवं ढाळत कोपऱ्यात उभी होती. मॅडमनी घरच्यांना झाला प्रकार सांगितला. त्या म्हणाल्या, आई वडिलांनी मुलांना समजून घ्यायचं नाही तर कोणी घ्यायचं? आई वडीलच असे वागले तर मुलांनी कुठं जायचं? मग मुलं अशी भरकटणारच ना. मुलांच्याही मनाचा विचार केला पाहिजे, त्यांची बाजू ऐकून घेतली पाहिजे आणि ते बरोबर असेल तर त्यांना साथ दिली पाहिजे. शिक्षण हा मुलांचा मूलभूत हक्क आहे, अधिकार आहे. हा हक्क कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. आपण आई वडील असतो म्हणजे मुलांच्या आयुष्याचे मालक नसतो. न शिकणाऱ्या मुलींचे अत्यंत हाल होतात. त्यांना संसारात कोणीही किंमत देत नाही. त्यांचे मत विचारात घेतले जात नाही. नवरा बाहेर ख्याली व्यसनी असला तरी त्याच्यासोबत जन्म काढावा लागतो. दुर्दैवाने नवऱ्याचे काही बरे वाईट झाले तर अशा मुलीवर अत्यंत वाईट वेळ येते. याउलट शिकलेल्या स्त्रीला समाजात मान असतो, सन्मान असतो. संसारात तिच्या मताला महत्त्व दिले जाते. तिच्या सुशिक्षित असण्यामुळे सगळ्या घराचे कल्याण होत असते. गौराचे लग्न लहान वयात करून तुम्ही तिचे अत्यंत नुकसान करत आहात. ती शाळेत हुशार आहे, शिवाय शिकण्यासारखी आहे. तिला उच्च शिक्षण द्या. तिला तिच्या पायावर हवं तसं उभं राहू द्या. तसंही कायद्याने मुलीचे लग्न अठरा वर्षांच्या वयाच्या आत करणे गुन्हा आहे. त्याला मोठी शिक्षा देखील आहे, हे तुम्हाला माहीतच असेल. आमचं चुकलं मॅडम. गौरा शाळेत हुशार आहे. तिच्या शाळेतल्या सरांनीही आम्हाला समजावलं होतं, पण आम्ही ऐकलं नाही. पोरीला शिकायची हौस असताना तिच्या मनाविरुद्ध आम्ही लग्न लावून देत होतो. तिनं जीवाचं काही बरं वाईट केलं असतं तर आम्हाला जगाला तोंड दाखवायला जागा उरली नसती. पोरीला आम्ही कायमचं हरवून बसलो असतो आणि स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. जन्मभर पश्चातापाच्या आगीत होरपळलो असतो. नाना म्हणाले, ती शिकली तर यापेक्षा चांगलं स्थळ मिळेल तिला. आम्ही पाहुण्यांना नकार कळवतो. जोपर्यंत गौरा स्वतःहून लग्न करा असं म्हणत नाही तोपर्यंत तिचं लग्न करणार नाही आम्ही. तिला जोपर्यंत शिकायचे तोपर्यंत शिकवू. आबा मॅडमना म्हणाले.
गौरा, आम्हाला माफ कर, आम्ही खरंच चुकलो, पुन्हा असं होणार नाही. आबांनी माझ्या डोक्यावरून हात फिरवला. आजीच्या पण डोळ्यांतून पाणी वाहत होतं. काकूनं मला जवळ घेतलं. मी आणि तायडी जिंकलो होतो, आता काळजी नव्हती. तायडीनं मॅडमला चहा करून दिला. सगळ्यांनी त्यांचे आभार मानले. मॅडमने सगळ्यांचा निरोप घेतला. जून महिन्यामध्ये अकरावीला तालुक्याच्या गावी मी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. माझ्या आनंदाला पारावार नव्हता. माझ्या चित्रकलेच्या वहीतला मोर माझ्या स्वप्नांचे रंग घेऊन पिसारा फुलून काळीजभर नाचत होता. धन्यवाद. आज इथे डॉक्टर स्मिता पाटील लिखित मातीला पंख फुटताना या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.